नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण होळीविषयी माहिती बघूया. बघा, होळीची पूजा कशी करायची, या सणाचे काय महत्त्व आहे हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण होळीच्या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी आवर्जून करायच्या आहे ते आजच्या भागामध्ये आपण बघूया. आता बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी की सगळ्यांनाच माहिती आहे ती म्हणजे की आवर्जून घरातल्या प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यानंतर गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात असा सगळा नैवेद्य घेऊन होळीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की होळी पेटल्यानंतर आपल्याला होळीला अकरा प्रदक्षिणा तरी कमीत कमी मारायची आहे. त्यानंतरच होळीमध्ये खोबरे, नारळ, तूप वाहावे आणि होळीला नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि आपल्या आयुष्यामधले कष्ट दूर होतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला करायची आहे ती म्हणजे अशी, होळीच्या दिवशी काय करायचं आहे की काळ्या कपड्यामध्ये मूठभर काळे तीळ आपल्याला बांधून ते आपल्या खिशामध्ये आपल्याला ठेवायचे आहे किंवा आपल्या जवळ आपल्याला ते ठेवायचे आहे. आणि रात्री जेव्हा आपण होळी पेटवू तेव्हा ते होळीमध्ये प्रवाहित करून द्यायचे आहे. यामुळे आपला जो त्रास असेल तो सर्व निघून जातो असं म्हणतात. यानंतरची गोष्ट अशी की गोमती चक्राचे किती अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. पण आता होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सात गोमती चक्र आपल्याला घ्यायचे आहे आणि हातामध्ये घेऊन आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे की आपले जे काही शत्रू असतील किंवा आपल्या ज्या काही बाधा असतील, जे काही ज्या गोष्टींकडून आपल्याला त्रास होत असेल त्या त्रासांपासून आपली मुक्तता व्हावी आणि आपल्या पूर्ण ज्या काही मनातल्या मनोकामना आहे त्या पूर्ण व्हाव्या यासाठी प्रार्थना करायची आणि त्या होळीमध्ये आपल्याला अर्पण करून द्यायच्या. त्यामुळे तुमच्या पूर्ण वाटा मोकळ्या होतील, तुम्हाला आत्मविश्वास मिळेल आणि तुमचे इच्छित कार्य, तुमचे सर्व इच्छित कार्य हे सिद्धीस जातील. इतकं सामर्थ्य या गोमती चक्रामध्ये आहे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट अशी की ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती आहे बघा, की होळीच्या दुसऱ्या दिवशी जी होळीची राख झालेली असते ती राख थोडीशी घरी आणून त्या राखेमध्ये थोडीशी मोहरी म्हणजेच राई आणि थोडेसे मीठ त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि ते एकत्रित मिक्सचर ते आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा आपल्या स्वतःजवळ जरी ठेवले तरी चालते. यामुळे कुठल्याच प्रकारची करणीबाधा, नजरदोष किंवा बाहेरची बाधा, बाहेरचे दोष, नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी आपल्यावर प्रयोग करू शकत नाही. आपल्याला या कुठल्याच गोष्टींचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. म्हणूनच हा प्रभावी उपाय आपण करू शकतो. लहान मुलांना नजर लागत असेल किंवा मोठ्या व्यक्तीला सुद्धा नजर लागू शकते. काही व्यक्तींची नजर खूप खराब असते आणि मोठ्या व्यक्तींना सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो. अशा प्रकारचे त्रास, निगेटिव्ह वातावरण, निग नकारात्मकता आपल्याला स्पर्शसुद्धा करत नाही. त्यानंतरची गोष्ट अशी की बघा की होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवस, म्हणजे होळीच्या दिवसापासून चाळीस दिवस तुम्ही रोज बजरंग बाणाचे रोज तीन पाठ जर केले तर तुमची कुठलीही मनोकामना असेल ती पूर्ण होते असं म्हणतात. त्यानंतरची गोष्ट अशी की भगवान शिवशंकरांना तुम्ही होळीच्या दिवशी जर एकवीस गोमती चक्र संध्याकाळच्या वेळी जर वाहिले तर तुम्हाला तुमच्या व्यापारात किंवा तुमच्या व्यवसायामध्ये, तुमचा बिझनेस असेल किंवा तुमची नोकरी असेल, त्यामुळे त्यामध्ये तुमची प्रगतीच होत जाते, कुठल्याच अडथळा तुम्हाला येत नाही, कायम लक्ष्मीचा ओघ तुमच्याकडे राहते, कुठलीच अडचण तुम्हाला येत नाही, उत्तरोत्तर तुमची वृद्धीच होत जाते, प्रगतीच होत जाते. बघा, नवग्रहांचे दोष असतात सर्वांवर. नवग्रह स्तोत्र आपण वाचतो. हे नवग्रह दोष दूर करण्यासाठी दुस होळीच्या दुसऱ्या दिवशी जी राख तयार होते होळीची, ती राख आपण सर्व शरीराला आपण लावून ती आंघोळ करावी. त्याचप्रमाणे शिवलिंगाला भस्म म्हणून सुद्धा ती राख लावावी आणि एखाद्या गरीबाला किंवा सज्जन व्यक्तीला पुरणपोळीचं दान द्यावं, पुरणपोळीचं जेव त्याला घालावं. चौमुखी दिवा लावावा होळीच्या दिवशी आणि सर्व देवांची पूजा तर आपण रोज करतोच. तर अशा प्रकारे सर्व घरातल्या असेल नसेल त्या बाधा, सर्व संकटे निरसन होतं, सर्व संकटांपासून सुटका होते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. त्याचप्रमाणे नंतरची गोष्ट अशी की जर राहूचा दोष असेल तर सगळ्यात प्रभावी उपाय करता येतो तो कसा, नारळ घ्यायचं, नारळामध्ये थोडंसं गोडे तेल भरायचं, थोडंसं जागा करून गोडे तेल भरून त्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आणि तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीमध्ये टाकून द्यायचा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास, दोष निघून जातो आणि जी आपली कामे अडलेली असतात राहू दोषामुळे ती मार्गी लागतात, कुठल्याच कामामध्ये अडथळा येत नाही. यानंतरची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात प्रभावशाली. बघा, जर धनाचा नाश होत असेल, लक्ष्मीची कमतरता असेल, पैसा घरात टिकत नसेल, पैशाची चणचण असेल, तर अशा वेळी तुम्ही एक प्र अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तो म्हणजे होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आणि द्विमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे उडीद टाकायचे आणि प्रार्थना करायची आणि ज्यावेळी तो दिवा विझेल त्यानंतर तो संध्याकाळी होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला टाकायचा आहे संध्याकाळच्या वेळी. ही सेवा फार श्रद्धेने आपल्याला करायची आहे. खूप श्रद्धा ठेवून मनापासून ही जर सेवा केली तर लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतात. धनहानी जी होते किंवा पैशांची कमतरता जी भासते त्यापासून मुक्ती होते. त्यानंतरची गोष्ट अशी की घरामध्ये असं घडतं ना की प्रत्येक वेळी छोटे मोठे ॲक्सिडेंट होणं किंवा काही ना काही संकट येत राहतं, काही ना काही दुर्घटना होत राहतात, काही ना काही रोज टेन्शन असतंच डोक्याला. तसं असेल तर तुम्हाला काय करायचं, पाच लाल गुंजा घ्यायचा, पाच काळ्या गुंजा घ्यायच्या व एक नारळ घ्यायचं. ते सर्व हातामध्ये घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या. अकरा प्रदक्षिणा झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे की होळीकडे पाठ करून असं आपल्या डोक्यावरून होळीमध्ये ते टाकून द्यायचं आहे, गुंजा आणि नारळ. त्यामुळे घरावर संकट येणं थांबतील, कुठलीच दुर्घटना होणार नाही किंवा जी रोज संकटं येतात त्यापासून सुद्धा मुक्तता होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की विवाह समस्या आहेत, म्हणजे लवकर विवाह न होणे, विवाहाचे योग न येणे. तर लवकर विवाह होण्यासाठी एक प्रभावी उपाय असा की लवकर विवाह जमण्यासाठी होळीचा दिवस हा फार चांगला आहे. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दोन विड्याची पाने घ्यायची, एक अख्खी सुपारी घ्यायची आणि एक हळकुंड, हे घे एवढं घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे.
आणि तिथे शिवलिंगावर आपल्याला अर्पण करून द्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे आपली जी असेल ती हात जोडून व्यवस्थित प्रार्थना करायची आणि आणि त्यानंतरच होळीचं दर्शन घ्यायचं. होळीपासून रंगपंचमीपर्यंत रोज ही सेवा करायची, त्याने लवकर विवाह योग येतात, विवाह लवकर जुळतात, इच्छित वरप्राप्ती होते. मूलभूत समस्या ज्या की प्रत्येकावर ओढवतात आणि प्रत्येकाला काही ना काही यातमधली समस्या असतेच आणि त्यावरचे प्रभावी उपाय, यासाठी होळी हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी आपल्याला खूप सेवा करता येतात, खूप उपाय करता येतात. तर एवढंच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.